आपण आपल्या गावामध्ये भूजलाचा साठा किती आहे, उपलब्ध पुरवठा किती आहे. आता बघा, भूजलामध्ये पहिले पाणी आपल्याला बघावं लागेल, भूजलामध्ये पाणी किती आहे, कशा पद्धतीने आहे ते बघावं लागेल. त्याच्यामध्ये आपल्याला का करावं लागेल, मग स्रोत कोणते आहे, विहीर आहे, बोरवेल आहे, का आहे ते बघावं लागेल. मग जर हा साठा आपल्याकडे, हा पुरवठा उपलब्ध आहे, तर मग भूपृष्ठावरचे जे 1% आपल्याला जे अंदाजपत्रक बांधायचं आहे, तर मागणी आणि गरज. माझ्या डोंगरगावाची लोकसंख्या 5000 आहे, तर 5000 मागणी, 5000 गरज, 5000 लोकांची जी गरज आहे पाण्याची, ते माझ्या ह्या स्रोताच्या समोर पूर्ण होईल का, कळलं ना? याचा अंदाज आपल्याला याच्यामध्ये घ्यायचा आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण काढलं 97% पाणी, त्याच्यानंतर 2% पाणी, 1% भूपृष्ठावरचं, त्याच्यामध्ये मग हे 1% आपल्याला इथलं नियोजन करायचं आहे, आपल्याला इथलं नियोजन करायचं आहे. मग हे पाणी काय करतो आपण, उपयोगात आणणारं पाणी आहे ते बघू आपण. आता उपयोगात जेव्हा आणतो, आता एक काय वैयक्तिक पातळीवर पाणी उपयोगात आणतो. वैयक्तिक म्हणजे आता मगाशी सरांनी जे 4 मुद्दे सांगितले त्याच्यामधला पहिला मुद्दा याच्यामध्ये कव्हर होतो. ठीक आहे, पहिला मुद्दा कव्हर होतो याच्यामध्ये काटकसरीने याचा वापर झटकणं गरजेचं आहे. मग ते बघा, आंघोळीपासून तर भांडे धुण्यापासून तर कपडे धुण्यापासून, बरोबर आहे. दैनंदिन जीवनामधले ज्या काही गोष्टी तुम्ही करता वैयक्तिक पातळीवर, नळ बेसिनपासून शॉवरपासून, तर तुम्ही ते गाड्या वगैरे काय म्हणते अशा पाईपनं पंप, मोटार पंप लावून धुता, बकेटचा जमानाच गेला आणि त्या गडवामध्ये डबला डोकला त्याचा ते जमानाच गेला, बरोबर आहे. एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही वापरता, बरोबर आहे. मग किती पाणी त्याच्यामधलं वाया जाते, म्हणजे वाया जाणाऱ्या पाण्याचंही मोजमाप करणे आहे याच्यामध्ये, त्याचं का म्हणजे त्याचे सुद्धा मोजमाप करणे. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय, वैयक्तिक पातळीवर जे तुम्ही पाणी वापरता ते घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर घेता आजूबाजूला आहे शेत्या,
लाईट गेली.
शेत्या आहे आजूबाजूला, तर याच्यासाठी पाणी सुद्धा आपल्या गावातून जातं. आणि शेती आहे, सिंचन शेती आहे, बिनबिन, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय आहे, याचं कॅल्क्युलेशन होतं का कधी अंदाजपत्रकामध्ये होतं का? महाराष्ट्र राज्यानुसार 2005च्या नियमानुसार पाण्याचे अंदाजपत्रक करणे हे बंधनकारक केलेलं आहे. आतापर्यंत हे 2005च्या अगोदर पाण्याचं अंदाजपत्रक लोकांनी केलेच नाही.
हे करणं खूप काळाची गरज आहे. जनावरे आता आजूबाजूला हे मोठं गाव दिसते आपलं डोंगरगाव, आजूबाजूला छोटे उद्योगधंदे आहे, चहाच्या टपऱ्यापासून तर किराणा दुकान, कपड्याचे दुकान, हे बरेच काही दिसले आता इथं, बरोबर आहे. हे लोक पाणी कुठून पित असेल? आपल्या ग्रामपंचायतच्या हद्दीमधून पितात ना. हो, मग काय आहे, गृहउद्योग, छोटे छोटे उद्योग, बरोबर आहे. याचं करता का कधी कॅल्क्युलेशन? तुमचं डोंगरगाव थोडंसं मोठं आहे, तर आजूबाजूला कंपन्या असेल, कंपन्यात जाणारे लोक बाहेरगावचे इथे किराणा राहत असेल, टॅक्स कोण भरतात? फक्त घरमालक भरतात, पण त्यांच्या घरी 10 लोक वाढीव राहतात. वाढीवचं घेतलं का मग त्याच्यात? नाही घेतलं. ते सुद्धा कॅल्क्युलेशन तुम्हाला ग्रामपंचायतच्या याच्यामध्ये करावं लागेल अंदाजपत्रकामध्ये. एकंदरीत सांगण्याचा उद्देश कसा आहे की वैयक्तिक पातळीवर जे काही मागणी आहे तुमची किती आहे. आता वैयक्तिक मागणी म्हटल्यानंतर किती लोक राहतात, का राहतात, कुटुंब संख्येनुसार कुटुंब लोक, बरोबर आहे. त्या गणना आपल्याला करता आली पाहिजे, त्याच्यानुसार मागणी, शेतीनुसार. आता शेतीमध्ये आता कधी कधी असं होते की आजूबाजूला जर शेत्या राहिल्या तर आपली जे नळ पाणी पुरवठा विहीर आहे, मोटर पाईप लावूनही ते रात्रीच्या उपसा करणारे लोक आता ग्रामीण विभागात आहेत. आजूबाजूचे लोक वेगवेगळ्या स्वरूपात ते पाण्याचा उपसा करतात. म्हणून आपला बजेट काय आहे, कशाचा पाण्याचा बिघडतो, ह्या जर बजेट आपल्याला ह्या 3-4 गोष्टी आपल्या अंदाजपत्रकामध्ये पेयजलाचे अंदाजपत्रका येणं म्हणजे गरजेचं आहे. जेव्हा ह्या गोष्टी तुमच्या लोकसंख्येनुसार, त्याच्यानंतर जनावरं, शेतीसाठी किती पाणी लागते, त्याच्यामध्ये शेती तुमच्या इथं बागायती आहे, कोणत्या कोणत्या पिकं घेतात, कोणत्या पिकाला किती काही काही पिकं ऊसासारखे केळीसारख्या पिकाला किती पाणी लागते, भरपूर पाणी लागते. जर आपल्या इथं जर ते पाणीच नाही आहे तर तुम्ही खरंच देऊ शकणार का तेवढं पाणी? तर याचं नियोजन सुद्धा तुमच्या त्या अंदाजपत्रकामध्ये असायला पाहिजे. मग काय करायचं आहे, लोकसंख्या गुणीला तुमच्या इथं जे पुरवठा आहे त्याच्यानुसार हे कॅल्क्युलेशन करायचं. जनावर पाणी किती पितात गुणाकार करून तुमचे पाणी, त्याच्यानंतर जनावरे किती पितात, त्याच्यानंतर गृहउद्योगासाठी किती लागतात, याचं हे सगळं सरासरी कॅल्क्युलेशन तुमच्या ग्रामपंचायतला होणं खूप गरजेचं आहे. हे झालं आपलं अंदाजपत्रक. अशा पद्धतीनं अंदाजपत्रक करायचं आणि आपल्या ग्रामपंचायतला पाठवायचा. एवढं बोलते, या ठिकाणी थांबते. धन्यवाद. बाकीचं काही राहिलेलं असेल तर आमचे सर मॅनेज करतात त्याच्यामध्ये.